नमस्कार मित्रांनो, मी वरद ऋषिकांत पाटील. तर आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर जवळील वेरूळ लेण्या येथे. तर आत्ता मी जी उभा आहे ती आहे सोळाव्या क्रमांकाची कैलास लेणी. कैलास लेणीला शिवनिवास ह्या लेणीने ह्या नावाने ओळखले जाते. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या डाव्या बाजूला बघू शकताल, इथे एक ते पंधरा लेण्या आहेत आणि उजव्या बाजूला सोळा ते चौतीस लेण्या आहेत. आणि ही जी कैलास लेणी आहे ती ह्या सगळ्या लेण्यांमध्ये बरोबर मध्यभागीची लेणी आहे. तर वेरूळ लेण्यांमध्ये हिंदू, जैन, बौद्ध धर्मांच्या डोंगरातून वरून कोरून आलेले आहे. वरून म्हणजे कसं, आधीवर त्याचा शिखर बनवला, नंतर शेवटी पाया बनवला, म्हणजे आणि शेवटी पाया आपण बघितले असेल कुठल्या घराचे ते बांधकाम, तर अगोदर पाया बनवतात, वर चढवत जातात. तर ह्या लेणीचं उलट आहे. तर चला आपण आता कैलास लेणीच्या आतमध्ये, आता आपण कैलास लेणीच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर ही कैलास लेणी राष्ट्रकूट रा राष्ट्रकूट घराण्यातील दंतीदुर्ग राजा ह्याच्या काळात बांधली गेलेली आहे. ह्या लेणीला बन बनण्यासाठी दोनशे वर्षाचा काळ लागलेला आहे. तर मी तुम्हाला ही लेणी आत्ता दाखवतो. आम्ही आपण त्याच्या आतमध्ये आलेलो आहोत. तर तुम्ही मित्रांनो, तुम्ही ही लेणी बघू शकतात. ह्याच्यावर अशा दगडांना दगडात कोरलेल्या आहेत ह्या मूर्त्या ती. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे. मित्रांनो, ह्या कैलास लेण्यामध्ये असेच देवदेवतांची रामायण महाभारताच्या कथा ह्याच्या मूर्त्या अशा कोरल्या गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही हा समोर स्तंभ बघू शकतात. हा अखंड दगडात कोरलेला स्तंभ आहे. हा स्तंभ शिखरापासून सुरू केलेला आहे आणि त्याच्या पायाला शेवट केलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुमोर तुम्ही ही समोरची हत्तीची मूर्ती बघू शकतात. ही सुद्धा कोरलेली आहे. तिची सोंड तुटले त्याचं काय नाही, पण तुम्ही बघू शकतात किती चांगल्या पद्धतीने ही हत्तीची मूर्ती हुबेहूब सारखी कोरलेली आहे. तुम्ही पूर्ण कैलास लेणी बघू शकतात. तर मित्रांनो, कैलास लेण्यांमध्ये सगळे मूर्त्या ती रामायण, महाभारत, देवदेवतांच्या आहेत. अजून जैन, बुद्ध धर्माच्या आहेत तिथे मूर्त्या, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला ती समोर पिलर दिसत आहे, ते सुद्धा वर वरपासून ते असे खालपर्यंतच कोरत आणलेले आहे. ह्या पूर्ण कैलास लेण्यांमध्ये काही सुद्धा असं खालून कोरलेलं नाही, सगळे वरून कोरत आणलेले आहे.
तर मित्रांनो, ही कैलास लेणी जी आहे ती पस्तीस मीटर रुंद, तीस मीटर उंच व पन्नास मीटर लांब आहे. ह्या ही कैलास लेणी आहे ती दोन मजली दोन मजली आहे. ह्या कैलास लेणीमध्ये एक महादेवाचे मंदिर आहे, म्हणूनच कैलास लेणीला शिवनिवास लेणी असे सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, कैलास लेणीमध्ये शिव, विष्णू ह्यांचे अवतार, रामायण, महाभारत, शिवपुराण ह्यातल्या कथा कोरलेल्या आहे. म्हणजे कथातले चित्र, ती कथाचे प्रसंग ती ह्या पूर्ण लेण्यामध्ये कोरलेले आहे. तर मी ती तुम्हाला सगळे दाखवणार आहे. तर चला आता मी तुम्हाला. तर मित्रांनो, ही जी तुम्हाला मूर्ती दिसत आहे ती भगवान शिवची पद्मासनात बसलेली मूर्ती आहे व त्याच्या समोरच नटराजाची नृत्य करतानाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकतात ही किती सुप्रियपणाने कोरलेली आहे अखंड एका दगडातच. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात हे आहे भगवान शिवचं मंदिर. हे तुम्ही मंदिराच्या बाहेरचा परिसर बघू शकतात. आणि ती जी आहे ती भगवान शिवचे मूर्ती आहे तिथं. त्या मूर्तीचे असे एक वैशिष्ट्य आहे की ही लेणी आणि ती मूर्ती एकाच दगडात कोरलेली आहेत. म्हणजे लेणी कोरतानाच सोबत मूर्ती कोरलेली आहे. तर मित्रांनो, ही जी पिल्लर आहे तुम्ही बघू शकता किती बारीकीने नक्षीकाम केलेलं आहे. असं आत्ता सुद्धा करता येत नाही, म्हणजे करता येईल पण ते यंत्राच्या साह्याने करता येते. त्यावेळेस यंत्र सुद्धा नव्हते तरी केलेले आहे. इतकं अप्रतिम नक्षीकाम तुम्ही बघू शकतात. तुम्हाला कुठेही जॉईंट दिसणार नाही, सगळे एक अखंड दगडात कोरलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण आता महादेवाच्या पिंडीपाशी चाललेलो आहोत. इथं खूप गर्दी आहे. मी तुम्हाला आता आतमधलं दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात ही इतकी भव्य दिव्य ही महादेवाची मूर्ती आहे. तुम्ही बघू शकतात खूप अशी भव्य दिव्य आहे. ही पूर्ण अखंड एक दगडातच कोरलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही पूर्ण कैलास लेणी बघू शकतात वरपर्यंत. पावसाळ्यात तर इथं खूप अजून चांगलं असते, धबधबे ती असते. तुम्ही बघू शकतात कैलास लेणी. तर मित्रांनो, ही आपलं ही आहे ती मेन मंदिर आहे महादेव, जिथे ती मोठी मूर्ती होती व त्याच्याकडं असे सगळ्या दिशेने महादेवाचे छोटे छोटे मंदिर सुद्धा आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला समोर एक वर मूर्ती दिसत असेल, ती नृत्य करतानाच्या पोजमध्ये अशी मूर्ती कोरलेली आहे तिथं आणि इथे तुम्हाला दिसत असेल.
तर मित्रांनो, तुम्ही समोरचं मंदिर बघू शकता. ती मंदिर महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरच हे एक मंदिर नंदीसाठी, त्या मन महादेवाच्या मंदिरात नंदी असतं, पण ह्या इथे कैलास लेण्यामध्ये ह्या नंदी नंदीसाठी हे एक सेपरेट मंदिर आहे. तुम्ही मंदिर बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही मंदिराच्या वर बघू शकता, ही नवव्या शत शतकात रंग दिलेला आहे. तो रंग थोडा फार राहिला आहे, बाकीचा सगळं उडून गेलेला आहे. तुम्हाला दिसत असेल, नवव्या शतकात ही रंगकाम केलेले होते. तर मित्रांनो, हा कैलास लेणीच्या समोरील परिसर आहे, तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्ही तिथं कलर बघू शकतात. हा जुन्या काळातील कैलास लेण्यांना असा कलर होता. तिथं पाणी ती काय लागत नाही म्हणून तो कलर टिकून राहिलेला आहे. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो, तुम्हाला तिथं ही थर दिसत असेल, ते तो दगड तिथून दगड बदल आहे, त्याच्या खाली मांजरा दगड आहे. असे दोन थर आहेत, ते ती बदलली आहेत. तुम्ही बघू शकतात ही कलर अजून कैलास लेण्यांचा काही ठिकाणी राहिलेला आहे जुना. तर मित्रांनो, तुम्ही ही रंग बघू शकतात. हा असा वरपर्यंत पूर्ण ह्या मंदिराला रंग होता. ह्या नवव्या शतकातला रंग अजून सुद्धा इथं टिकलेला आहे काही ठिकाणी, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इथं हत्ती कोरलेले दिसत आहेत. तर ही अशी कल्पना आहे की हत्ती हत्तींनी ह्या पूर्ण मंदिराचे ओझे उचलले आहेत त्यांच्या खांद्यावर, असे ह्याच्यातून ह्या कोरलेल्या चित्रातून तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यात वर शिखराला बघत असाल, ते रंग ते आहे तिथपर्यंत सगळा दगड पाषाण आहे. आणि इथून त्या तिथून ते हत्तींच्या हत्तींपर्यंत मांजरा दगड आहे आणि हत्तींच्या पायाखाली पाषाण दगड आहे. तुम्ही बघू शकता असे तीन दगडाचे थर होते ह्या मंदिरात. हे पूर्ण मंदिर असे तीन दगडाच्या थरांनी बनलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही समोर जी कोरलेल्या मूर्त्या दिसत असतील, ही सगळा गाभारा पूर्ण अशा कैलास लेण्यांना अशा गाभाराने गोल सगळीकडे गाभारा आहे. ह्या सगळ्या ह्याच्यात रामायण महाभारतच्या कथा कोरलेल्या आहेत. तुम्ही इथं मूर्त्या बघू शकतात.
हा, ही पार्वती शंकर सगळ्या मूर्त्या आहेत जे रामायण महाभारतात होते ती सगळे तुम्ही बघू. तर मित्रांनो, तुम्ही समोर जी मूर्ती बघत आहात ती मुर्डेश्वरातील रावण आहे, तिची मूर्ती आहे. व ह्याच्या पुढंच ही नरसिंहाचा नरसिंह त्या राक्षसाला फाडत आहे तिची मूर्ती आहे. परत त्याच्या पुढे विष्णू विष्णू झोपलेला आहे आणि त्याच्या अंगठ्यावर ब्रह्मदेव आहे, तिची एक कोरली आहे मूर्ती. तर मित्रांनो, इथून सगळे विष्णूचे आठ अवतार आहेत वेगवेगळे, त्यांच्या मूर्त्या आहेत कोरलेल्या इथं. तुम्ही बघू शकतात किती चांगल्या पद्धतीने ॲक्युरेट मूर्त्या कोरलेल्या आहेत सगळीकडं. तर मित्रांनो, तुम्ही ही पाणी बघू शकतात, हे वरनं पाणी गळत गळत इथं येत आहे व इथं सांदी केलेली आहे ती म्हणजे इथं फरशा फरशा दिसत असतील ती झाकलेली गटर आहे. तुम्ही बघू शकतात ह्या सांद्यातून पाणी जाते त्या गटरीत झाकलेल्या. तर मित्रांनो, तुम्हाला समोर एक मूर्ती दिसत आहे, ती ती आहे ती रावण, आणि ही वर जी उचलली आहे ती कैलास आहे. रावणानं तपश्चर्या केली ती ती आहे, त्यानं कैलास पर्वत उचललेला हे दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकतात ही कुठल्या तर लढाईचा प्रसंग आहे. ती लढाई काय मला माहित नाही, मी तुम्हाला दाखवतो, पण ही लढाईचा प्रसंग आहे, रामायण नाही तर महाभारतातला असेल, तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, आता आपण तिथून आलेलो आहोत कैलास लेणीपासून. तर आता आपल्याला इथे वर जायचं आहे, तिथेच सोळा क्रमांकाची लेणी आहे. तर चला आता आपण वर जाऊया. इथं ट्रेकिंग करून जायचं आहे आपल्या गड किल्ल्यासारखं. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण इथून वर चढत जाणार आहेत. तिथून आपल्याला कैलास लेणीच्या वरचं सर्व दिसेल. तर मी आता तुम्हाला दाखवतो तिथून वरून सगळी कैलास लेणी. तर चला जाऊयात. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे कैलास लेणीच्या वर. तुम्ही पूर्ण ही कैलास लेणी बघू शकतात कशी कोरलेली आहे ती. वरी सुद्धा देवदेवतांच्या मूर्त्या ती बनवलेल्या आहेत. तुम्ही पूर्ण वेरूळ लेणीचा परिसर बघू शकतात इथून. मी तुम्हाला दाखवतो.
तर ही खूप अशी भारी जागा आहे वेरूळ लेणी. जर तुम्हाला फिरायला यायचं असलं तर तुम्ही बघू शकतात, अ, कैलास लेणीच्या अ, शिखरावर सुद्धा काही मूर्त्या कोर आहेत, कारण की अ, कैलास लेणी ही अ, वरून शिखरापासून सुरुवात केली ती एक डोंगरातून कोरायला. तुम्ही बघू शकतात.